पुढची बातमी पाहूयात. आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपनं कंबर कसली. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष आता विभागीय आढावा सुद्धा बैठका घेणार आहेत. आज कोकणातील संघटनात्मक स्थितीवरती भाजपने एक बैठक बोलावलेली आहे. रविंद्र चव्हाण या बैठकीला मार्गदर्शन करणार आहेत. पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत सुद्धा ते चर्चा करणार असल्याची माहिती मिळते आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत आहे. मनोज, आता भाजपनं सुद्धा महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता कंबर कसलेली आहे. कशा पद्धतीने आता भाजपची तयारी सुरू आहे?
नक्कीच सिद्धेश, आपण बघितलं काही महिन्यांवरती आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि यासाठी आपण सर्व सर्व पक्ष हे कामाला लागलेले आहेत आणि सर्व पक्षांकडे बैठका देखील घेतल्या जात आहेत आणि त्यावरती आता भाजप पक्ष आपण बघितलं त्यांनी भाजप पक्षाने देखील कंबर कसलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आणि या ठिकाणी भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण हे आत्ताच आपण बघितलं या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहेत प्रदेशाध्यक्ष पद आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण बघितलं आजपासून विभागीय बैठकीचा आढावा घेण्यात येणार आहे.
हो. हम्म. हम्म. खरंय. हा. हम्म. हम्म.
आज कोकणातील संघटनात्मक स्थिती आणि तयारीचा या ठिकाणी आढावा घेतला जाणार आहे आणि यामध्ये आपण बघितलं भाजप मंडल अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, मोर्चाचे अध्यक्ष, संघटन मंत्र्यांच्या उपस्थित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत फेरबदल देखील होणार आहे.
हम्म. हम्म. हो. खरंय.
पुढील चार दिवस या भाजपच्या कार्यालयामध्ये या बैठका देखील होणार आहेत आणि आपण बघितलं यासाठी आता पूर्णपणे भाजपला आता सर्व ज्या महापालिका आहेत त्यावरती आपला झेंडा फडकवायचा आहे, mahayuti चा झेंडा फडकवायचा आहे आणि यासाठी आता भाजप देखील आपण या ठिकाणी बघितलं कंबर कसलेली आहे.
हम्म.
भाजपकडनं पुढचे चार दिवस आता बैठकांचं सत्र आहे, ते पण नवीन निर्वाचित प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत या बैठका होणार. त्यामुळे या बैठकीतून काय काय आपण चर्चा केली जाते, कशा प्रकारे आपण यासाठी तयारी केली जाते, या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे.
धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.